कल्याणनगर हायवेवर बेल्हे बाजूकडून आळेफाटा बाजूकडे जाताना साकारला आहे सन्नी फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सचा मॉल. बेल्हे गुंजाळवाडी हद्दीमध्ये हायवेलगत लोकनियुक्त सरपंच नयनाताई रामदास शेठ गुंजाळ यांच्या परिवाराने व्यापारी संकुल, व्यापारी गाळे उभारून ते भाडेतत्वावरती देऊन तरुणांना व्यवसायाच्या संधी दिल्या. या ठिकाणी धनराज कुकरेजा व सन्नी कुकरेजा यांनी फर्निचरचे दुकान टाकले होते. पुढे ग्राहकांचा उदंड प्रतिसाद पाहता भव्य मॉलची उभारणी त्यांनी जागेचे मालक सरपंच नयनाताई रामदास शेठ गुंजाळ यांच्या सहकार्यातून उभारले. आज त्या मॉलचे इलेक्ट्रॉनिक व फर्निचर या दोन्हीही ठिकाणी उद्घाटनं करण्यात आली. या मॉलमध्ये आपल्या लाडक्या मुलामुलींच्या लग्नासाठी लागणारे व घरगुती वापरासाठीचे फर्निचर, त्यामध्ये sofa set, bed, dining table, गादी, उशा, टेबल खुर्ची सर्व प्रकारच्या वस्तू त्यांनी ठेवल्या आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिकमध्ये T V, L E D, fridge, cooler, पंखे, वॉशिंग मशीन असे अनेक प्रकारही ठेवण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी सरपंच संगीताताई गुंजाळ, गुळुंचवाडीचे सरपंच अतुल शेठ भांबेरे, बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, गुंजाळवाडीचे माजी उपसरपंच किसनराव बोरचटे, बेल्हे युथ कार्यकारी सोसायटीचे संचालक संजय शेठ बोरचटे, साईकृपा पतसंस्थेचे सचिव सावकार शेठ पिंगट, बबनराव गुंजाळ, बेल्हे ग्रामपंचायत सदस्य समीरांना गायकवाड, डॉक्टर राम गुंजाळ, रामाशेठ गुंजाळ, भाऊसाहेब गुंजाळ, नानासाहेब गुंजाळ, दत्तूशेठ गुंजाळ, भागचंद शेठ बोरचटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला. या सर्वांचे सन्नी फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिकचे मालक धनरे धनराज कुकरेजा व सन्नी कुकरेजा यांनी सर्वांचे स्वागत केले व अल्पोपहाराने या कार्यक्रमाची सांगता झाली. आपल्या घरात लग्नकार्य निघाल्यास या सन्नी फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व आपल्या मनपसंत वस्तू घेऊन जा. या ठिकाणी आपणाला बेड बनवूनसुद्धा दिले जातील असं कुकरेजा परिवाराच्या वतीनं शिवनेरी संवादशी बोलताना सांगितलं. आपली जशी ऑर्डर असेल तसा माल या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. सन्नी फर्निचर हा मॉल बेल्हे गावापासून आळेफाटा बाजूकडे जाताना एक किलोमीटर अंतरावरती गुंजाळवाडी हद्दीमध्ये आहे. ज्यांना कुणाला या वस्तू घ्यायच्या असतील त्यांनी नक्की सन्नी फर्निचर मॉलला भेट द्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा, गुंजाळवाडी.
चांगलं केलं मस्त. वाढवले आता, नंतर वाढवले. नाही नाही, इथं फार आळेफाटा झाला जंक्शन.
आज आपण आपल्या गुंजाळवाडी गावामध्ये सनी फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिकचा या भव्य दिव्य शोरूमच्या उद्घाटनाच्या निमित्तानं बेल्हे ग्रामस्थ असतील, गुंजाळवाडी ग्रामस्थ असतील, यांनी या ठिकाणी अतिशय व्यापारी संकुल उभं करून गोरगरीब शेतकऱ्यांच्या तरुणांना या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी दिलेले एक कॉम्प्लेक्स आणि या कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून आज सनी फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. या उद्घाटनाच्या निमित्तानं जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष अतुल शेठ भांबेरे असतील, गुंजाळवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ नैनाताई रामदास गुंजाळ यांनी या ठिकाणी या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे संगीताताई गुंजाळ, माजी उपसरपंच गुंजाळवाडी, याही या ठिकाणी उपस्थित आहेत. सारेच ग्राम गुंजाळवाडी ग्रामस्थ या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि खरं पाहिलं तर आपल्या बेल्हे परिसरामध्ये या आळेफाटा बेल्हे हवेवरती आदरणीय बाळासाहेब गुंजाळ यांनी आपल्या मुलांवरती केलेले संस्कार आणि त्यांनी या ठिकाणी केलेले हे व्यापारी संकुल, या व्यापारी संकुलनाच्या माध्यमातून अनेक तरुणांना या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी दिलेली संधी ही नक्कीच एक आदर्श ठरलेली आहे. आणि त्यानिमित्तानं या शोरूमचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे असे मी आपणा सर्वांच्या वतीनं सनी फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिकला लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.